केल्यानंतर महाराज तो जो त्या मावशीचा तो जो मुलगा होता त्याला पुरणपोळी फारच आवडली. आणि त्यानं बायकोला सांगितलं म्हणे, अगं तू काय कर, माझ्या मावशीकडे जा आणि तिच्याकडून सगळी लिस्ट करून घे, पुरणपोळी आपण काय करू घरी गेलं न करू, मला फारच पुरणपोळी आवडली. मग महाराज ती सुनबाई होती हुशार, ती गेली मावशीपाशी आणि जी पुरण हांड्याची पळी असते का त्या पळीपासून ते महाराज ते चमच्यापर्यंत सगळीच लिस्ट A to Z list करून घेतली. गावाकडे आली. गावाकडे आल्यानंतर 4-5 महिने झाले. 4-5 महिने झाल्यानंतर हिच्या मालकाला पुरणपोळी आठवली. महाराजच्या मालकाला पुरणपोळी आठवली. मालकाने सांगितलं म्हणे, का ग माझे 4-5 मित्र मी काय करलो घरी जेवणासाठी बोलवेल, तू काय कर ते मावशीने केली होती ना तशी सुंदर पुरणपोळी बनव. महाराज ती म्हणजे काय हरकत नाही. तिने लिस्ट हातात दिली, हा गाडीची किक मारला, गेला, सगळं सामान घेऊन आला, सगळं सामान मांडलं, सगळं झालं, सार भात वरण वरण चपाती बिपाती सगळं झालं. कुणाला चपाती आवडते तर कुणाला पुरणपोळी आवडते. मग तिनं आता पुरणपोळी करायला बसली. सर्व मित्रमंडळी आले, ते बाहेर बसले, पुरणपोळी करायला बसले. महाराज पुरणपोळी घेतल्यानंतर आधी काय केलं तिनं, पुरण घेतलं, पुरणात उंडा घातला आणि लाटायला लागली. काय केलं, पुरण घेतलं, पुरणात उंडा घातला आणि लाटू लागली. पुरणपोळी बनेल का हो? पुरणपोळी बनेल का? नाही. मग तिने विचार केला, नाही अरे हा त्या मावशीच्या हातात म्हणे बांगड्या नव्हत्या, बांगड्या. मग ती गेली, सगळ्या बांगड्या महाराज फोडून टाकल्या आणि गेली पुरणपोळी लाटायला. पुरण घेतलं, पुरणामध्ये उंडा घातला आणि पोळी लाटू लागली. पोळी जमल का? पोळी जमल का? नाही. ती म्हणे अरे हा त्या मावशीच्या कपाळाला कुकू नव्हतं. गेली महाराज सगळं तोंड घेऊन धुतलं, घासून सगळं कुकू मोडून टाकलं, आली आणि पुरणपोळी करायला बसली. पुरण घेतला, पुरणात उंडा घातला आणि पोळी लाटू लागली. पोळी बनेल का? नाही. ती म्हणे अरे हा त्या मावशीच्या डोक्याला एकही केस नव्हता. महाराज घरी काय की वारीत बोलावलं आणि सगळे केस भरून टाकले, टकली केली आणि बसली पुरणपोळी लाटायला. तिनं परत पुरण घेतला, पुरणामध्ये उंडा घातला आणि पोळी लाटू लागली. पोळी बनेल का महिला मंडळी? तुमच्याकडे कशी बनवतात? अशीच बनवतात पुरण, पुरणात उंडा लाटायचं, अशीच बनवतात ना तुमच्या इकडं? कशी बनवतात? उंडा घ्यायचा, उंड्यामध्ये पुरण घालायचं आणि मग पोळी लाटायची. पण महाराज आता मला सांगा, तिनं सगळी लिस्ट करून घेतली, तिला सगळं ज्ञान होतं, पण तिला फक्त पुरणपोळी. मग मला सांगा, पुरणपोळी बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला ज्ञान हे फार महत्वाचं आहे. आता महिला मंडळी, तुम्हाला जर चहा बनवायचा असेल तर तुम्हाला ज्ञान हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला हे चहा बनवायसाठी गेल्यानंतर हे ज्ञान लागतं की चहामध्ये मीठ आणि चटणी टाकतात का साखर आणि पत्ती टाकतात, हे ज्ञान फार महत्वाचं. अहो एवढंच नाही, आपल्याला प्रत्येक कार्य करताना सुद्धा ज्ञान हे फार महत्वाचं आहे. बघा काय झालं, आम्ही चौघी 5 जणी मैत्रिणी होतो.
आणि वडिलांनी दूर शिकायला टाकले आणि शिकायला टाकल्यानंतर तिथं रूम करून राहिलो. रूम करून राहिल्यानंतर आता पहिला दिवस होता. पहिल्या दिवशी शाळेतून आलो. पहिल्या दिवशीच गॅस काय उपलब्ध झाला नव्हता. म्हणून काय केलं, चूल मांडली आणि तेवढ्यामध्ये एक मैत्रीण म्हणे, का गं थोडी जास्तच भूक लागली. म्हणजे चला बनवू खिचडी. काय खिचडी बनवू? आमच्या महिला मंडळीला जर काही एखादा कंटाळा आला तर महिला मंडळी काय बनवतात? खिचडी. आणि नवरा जर का म्हणला आम्हाला खिचडी काय खातो का नाही, खातो नाही तू खिचडी, खात नाही, घेतलं बेल की हाणलं. तसं आहे. हा इकडं कारभार लय जबर आहे बापा. आमच्या महिला मंडळी, हा आमची पार्टी आहे, विषय संपला, आमची पार्टी येते. महाराज मग आता खिचडी बनवायची ठरवली. खिचडी बनवताना 4-5 मैत्रिणी जमलो, चूल मांडली, जाळ लावला आणि काय केलं, एवढं एवढं पातेलं घेतलं. तेवढं पातेलं घेतलं, 2 किलो तांदूळ घेतले, ते तांदूळ मुरू घालून ठेवले आणि इकडं काय की चुलीवर काय की पातेलं मांडलं, त्यामध्ये तेल, चटणी, मीठ सगळं खिचडीला तडका फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर मला जे भिजू घालून ठेवलेले होते तांदूळ, पाणी काढलं नाही काही नाही, तसेच तांदूळ त्याच्यामध्ये टाकून दिले. तांदूळ टाकून दिले आणि महाराज फार भूक लागली होती, तांदूळ काही शिजच ना. मग एक जण होती जी ती खालून जाळ घालत होती, जी दुसरी होती ती म्हणे तांदूळ म्हणे पाणी आडलं पाणी आडलं, ती दुसरी पाणी टाकत होती आणि तिसरी त्याला कालवत होती. तिघीचे तीन प्रकार चालू. आणि महाराज शिजली का नाही, एक जण शिजली का नाही, शिजली का नाही, काढू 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 पाहत होती. महाराज मग नंतर शेवटी एक म्हणाली म्हणे अगं आता काही का होईना खिचडी काढायचीच. महाराज त्याने खिचडी खाली काढली. खिचडी खाली खाली काढल्यानंतर वरची जी होती ती काय झाली, तांदूळवाडी. वरी वाफही आली नाही आणि नाही ती जाळही आला नाही, काय झालं, ती वरचे जे सगळे तांदूळ तसेच राहून गेले. आणि मधली जी होती ती चिखलवाडी. का जी दुसरी होती ती त्याच्यामध्ये थंड पाणी होत होते, ते सगळं पाणी मध्येच आटून बसलं, ते सगळं गरगात ती सगळी झाली चिखलवाडी. आणि एकदम खालची जी होती ती जाळ लावू लावू जाळ लावू लावू सगळे काय झाली करपवाडी. मग आता मला सांगा, हे खिचडीचे प्रकार 3 प्रकार कशामुळे झाले? ज्ञान नसल्यामुळे. मग आपल्याला खिचडी करताना सुद्धा ज्ञान हे फार महत्वाचं आहे. आपल्याला प्रत्येक कार्य करताना ज्ञान हे फार महत्वाचं आहे. मग हे ज्ञान कशाने मिळेल? अहो कितीही अज्ञान असू द्या त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. कशाने? ज्ञानेश्वर वाचल्यानंतर. तेच जनाबे महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ज्ञान होई.